ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय.
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family dot com.
सेवक, सेवक, ए सेवक, ये सेवक,
कोण आहे? Good morning, good morning, good morning, good morning.
काय? अरे संध्याकाळचे चार वाजतायत.
चला, तुम्हाला ती हिंदी म्हण माहीत आहे ना, जहा से जागो वही से सवेरा.
अरे मूर्ख माणसा, ह्याचा अर्थ असा की जिकडे तुम्हाला समज मिळतो ना तिकडूनच सुधारायच्या मार्गावर लागा.
मग त्याला एवढा सगळा तुम्हाला कळता, मग तुम्ही का असा वागता?
ए जास्त बोल नकोस, जा कॉफी घेऊन ये.
आणि तो
अरे ये कॉफी घेऊन ये.
त्याला तेवढाच काम आहे म्हणा. आणि तो
ए तिकडे कुठे चाललायस?
जातो,
बरं किती वेळ लागेल
अर्धा तास लागल.
कॉफी बनवायला? अर्धा तास
बनवायला नाही हो, पण ते आणावी तर लागलच ना.
का?
का म्हणजे काफी संपलेली आहे, दुकानात जाऊन आणावी लागल.
अरे ये बाबांच्या रूम मध्ये कुठे चाललायस?
आता काफी आणायला पैसे नको, मग साहेबांकडे चाललो होतो.
बाबांना नको त्रास देऊस.
मग तुम्ही जाताय?
मी बाबांना कधीच त्रास देत नाही.
हो, पैसे देताय?
पैसे ते नको, चहा चालेल.
पाणी चालेल?
चल चला पेपर वाचूया.
अरे श्लोक, कधी आलास तू?
हे काय आत्ता चालू, बस ना.
कुठे गेला होतास?
मी बातम्या देणाऱ्या वाहिनीकडे गेलो होतो.
बातम्या देणारी वहिनी म्हणजे नक्कीच ती पहिल्या माळ्यावरची ना लेले असणार. तिला ना ह्याच्या त्याच्या खबरी गोळा करायची ना भारी आवड आहे. तू कशाला गेला होतास तिच्याकडे?
अगं लेले वहिनी नाही.
म्हणजे मग ती तिसऱ्या माळ्यावरची गोवारी करीन असणार. अरे तुला तिला पण ना भारी सगळ्यांच्या चौकशा असतात. तू का गेलास तिच्याकडे?
अगं आई जरा शांत बस आणि मी काय बोलतोय ते नीट ऐक.
बोल.
बातम्या देणारी वाहिनी, वृत्तवाहिनी, वाहिनी, वहिनी नाही वाहिनी,
अच्छा अच्छा, म्हणजे तुला न्यूज चॅनल म्हणायचंय.
तेच ते.
हा, मग असं सरळ बोलायचं ना. कशाला गेला होतास तिथे?
त्यांनी मला तात्पुरत्या आधारावर नियुक्त केलेलं आहे.
काय व्यक्त केलं?
व्यक्त नाही ग, नियुक्त, नियुक्त केलंय.
अच्छा अच्छा, म्हणजे तुला न्यूज रिपोर्टरचा जॉब आलाय?
हो.
अरे वा, कॉंग्रॅट्स कॉंग्रॅट्स.
<laughs>
ए काय काय चॅनलचं नाव काय?
खबर तुमची आमची.
हा
पण एक अडचण आहे, त्यांनी मला ना एक सहाय्यक बरोबर ठेवायला सांगितलंय.
काय?
आता तो कुठून शोधू?
तुमने पुकारा और हम चले आए, चाय हथेली पर लेके आए. काळजी नाही करायची, आपण आहे ना.
हा
तुम्हाला सांगते ना, मला सगळ्या गावाला ना चुगलीखोर म्हणून ओळखायचे. म्हणजे याची खबर त्याला, त्याची खबर याला. तर मी ठरवला मी बातमीदार होणार. आता संधी चालून आलेलीच आहे.
चला म्हणजे तुला तुझा पार्टनर सापडला.
हा
चल, मी तुला कामाचं स्वरूप समजावून सांगतो. चल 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 चल.
चालेल चालेल चला चला चला.
हा ऐक, खूपच दमलो. अरे बापरे. Cameraman, cameraman,
Yes sir.
बस. ए तिथे नको,
का इथं बॉम्ब ठेवलाय?
बस इथे बस. बर, उद्याच्या कामाचं लक्षात आलंय ना तुझ्या?
चला, समधी सगळी तयारी करून ठेवलेली आहे.
हा, मला एक सांग, उद्याच्या कामासाठी छायाचित्रण यंत्र सज्ज ठेवलंयस की नाही?
हा ओ, आपल्याला काय आलबिल घ्यायचा ना? या असल्या कुठल्या बी वस्तूला मी हात लावलेला नाही आहे.
अरे पण मी तुला मगाशीच सांगितलं व्यवस्थित तपासून घे म्हणून.
कंदी
अरे कार्यालयातून निघताना.
जला तेव्हा तुम्ही मला कॅमेरा तपासायला सांगितला होता.
अरे त्यालाच मी छायाचित्रण यंत्र असं म्हंटल.
चला मना समध्या भाषा कळतील, पण तुमची भाषा कवाच कळायची नाही हो.
बरं ते सगळं जाऊ दे, मला सांग ते तपासून घेतलंस की नाही?
चला सगळा तपासलेला आहे, नो टेन्शन.
हा, नाही तर आजच्या का उद्या पण घोळ घालशील.
हो जला आज माझी चूक नव्हती, माझी चूक नव्हती.
हो हो, तुझी चूक नव्हती, सगळी चूक माझीच होती. अरे संपूर्ण मुलाखत चित्रित केलीस, पण आतमध्ये चित्रीकरणाची फीत आहे की नाही हे तू पाहिलंच नाहीस.
जल्ला तुम्ही मनाना शूट करायला सांगितला, आता त्या चित्रफितीचा बित्रफितीचा आपल्याला काय बी माहित नाही.
अरे पण सांग काब्या, स्वतःची जरा बुद्धी वापरली असती तर काय झालं असतं का?
ती जर वापरली असती ना, जला तुम्ही माझ्या जागी आणि मी तुमच्या जागी असतो.
काय?
तापलाव काय, पाणी घेऊन येतो.
हॅलो श्लोक, क्या चल रहा है?
अरे तू इथे काय करतेस?
आज तू दिवसभर कॉलेजमध्ये दिसला नाहीस ना मला, म्हणून म्हणलं घरी जाऊन चौकशी करावी.
अगं महाविद्यालयाच्या वेळापत्रकाप्रमाणे माझा शेवटचा तास संपला आणि मी तिकडून पलायन केलं.
तरीच तू मला कॅम्पसमध्ये दिसला नाहीस.
तुला काय करायचं का नसत्या चौकशा? आ
हा, मला तुझी काळजी वाटते ना.
नको, तू माझी काळजी नको घेऊस, मी माझी काळजी घ्यायला समर्थ आहे.
ठीक आहे, बरं मी आता आलेच आहे तर माझ्या सासूबाईंना भेटून जाते.
ई अगं का माझ्या जीवावर उठलेस तू?
हं, सासूबाई, ओ सासूबाई.
अगं हे गप्प बस, सांगतो.
मग सांग.
मला अंशकालिक नोकरी मिळालेली आहे बातमी क्षेत्र जमा करण्याची.
काय?
अंशकालिक अंशकालिक म्हणजे याचा अर्थ असा की याला तात्पुरता जॉब मिळाला आहे न्यूज कव्हर करण्याचा. हा,
अरे बाबा तुम्ही,
अरे वा अरे वा, काय तुझी ही वागणूक, ऊर भरून येतो.
thank you.
किती सिंपल, नाहीतर आमचं सॅम्पल.
बाबा तुम्हाला नाही माहिती, ही नाटकं करते.
अरे ही कशाला नाटकं करायला उगाच?
हम्म सांग ना, आणि काय नाटकं करते रे मी, सांग ना सांग ना सांग ना.
काही नाही, मी कपडे बदलून येतो,
अरे पण बाबांच्या प्रश्नाचं उत्तर तर दे.
बोल ना बोल ना.
आ?
नंतर देतो.
अरे ए श्लोक आहे, अरे व्हेरी सिंपल.
अरे पण thank you.
अरे अश्विनी, मला एक सांग, तू कधी आलीस?
दहा मिनिटं झाली असतील.
हो काय, मग आल्यानंतर काय चहा वगैरे घेतला की नाही?
नाही नाही, त्याची काही गरज नाही बाबा.
अरे गरज नाही कशी आमच्या घरामध्ये, असं कसं काय? सेवक, ए सेवक,
काय साहेबानू,
तू बस ग बस बस. सेवक, अश्विनीसाठी आणि माझ्यासाठी चहा घेऊन ये.
आत्ता घेऊन येतो.
ए एक मिनिट एक मिनिट जरा थांब. मला सांग, आज दुपारी मी सारखा फोन करत होतो, घरी कोणी फोन उचलत नव्हतं, काय भानगड काय
चला त्या आजी आणि बाईसाहेब लग्नाला गेल्या त्या जेवायला.
ते कळलं मला. तू कुठे गेला होतास शेण खायला ते सांग मला.
चला मी श्लोकदादाला अशी नटनट करतो ना आता,
काय असे not not म्हणजे काय करतो तू?
इंग्रजी कच्चा
माझा जाऊन ते क्षमा कर मला, बोल.
अशी नटनट म्हणजे ते बरोबर राहून काम करतात ना, ता
बरोबर राहून अशी not a assistant assistant म्हणून काम करतो. Very good.
ताच बोलतोय मी.
बरं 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 बरं, घरची कामं कोण करणार आहे?
चला सकाळी लवकर उठतो आणि सगळी कामं मी माझी आवरतो.
काय हाऊस दांडगी आहे रे बाबा तुला, वा.
पण साहेबानू चला आमची टीम पूर्ण व्हायला ना एका लेडीज बाईची रिपोर्टर म्हणून गरज आहे.
अय्या, मग मी आहे ना.
पण श्लोकदादाने ऐकायला पाहिजे ना.
का बा श्लोक दादा का नाही ऐकणार तुमचा?
नाही पण ते काय माहितीये का, म्हणजे त्यांना जरा ते आपलं.
अरे जा रे, मी सांगतो त्या श्लोकला, जर का नाही ऐकलं ना त्याची न्यूज रिपोर्टरगिरी वगैरे सगळं बंद करून टाकेन.
Thank you बाबा.
व्हेरी सिम्पल, राहू दे पण पुरे. हा.
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family dot com.